हाय, नमस्कार सर्वांना. vidya Ranpise चॅनलवर तुमचं सर्वांचं स्वागत आहे. कसे आहेत तुम्ही सगळे? बरे आहेत ना? आम्ही पण बरे. थोडीशी तब्येत बरी नाही तर 2 दिवस काही व्हिडिओ टाकलेच नाही. सर्दी जाम झाली आहे. अनमोल झोपलाय, आत्ताच अभ्यास करून झोपलाय, पण बघतोय, हसते पण त्याचं लक्षच नाही. व्हिडिओ काढते तर नसतं काढू दिलं. इथे बघा काय चाललंय. काय करते का?
उशी शिवते.
काम झालं, गटुडं होतं कपड्यांचं, तर काढलं माझे ड्रेस वगैरे, पोरांचे टी शर्ट अजून आहेत लय. म्हणलं आता दिवाळी आली तर थोडी थोडी साफसफाई करावं घरातली, काही फेकायच्या वस्तू आता थोडं थोडं काढावं. शाळा असली की टाईम नाही भेटत. तेवढं बोललं तर आरोहीनं तेवढंच ऐकलं. दे म्हणली, माझा अभ्यास झाला, खेळून पण आली. बाहेर पण भरपूर पाऊस चालू आहे. त्या तर बघा, आरोहीला नेहमी नाद आहे असं कुठल्या गोष्टी अशा करायच्या ना, मग ती करत बसली. बसायला घे ना बाळा, गार लागते. लय आवड आहे कुठल्याही गोष्टीची. तिला नुसतं म्हणलं दे ती, तर तिने काय उठवली बघा, दिली तिला करायला. उशी शिवती म्हणली मला छोटीशी, शिवायला लागली. तेवढे कपडे तिने बाजूला काढले. काही 2 चादरी होती तर आमचे 2 गरीब माणसे त्यांना देते. थंडी गारठीची अशाचा उघडेच पडतात. म्हातारा माणसे, त्यांचा मुलगा आहे आपल्या बोळसर, त्यांना देऊन टाकते 2 चादरी. आदित्यला सांगितलं, आदित्यला सांगावं म्हणून जायला, तर आदित्य कुठं गेला, TV बघतोय. आमच्या दिराची तर छोटे आहेत दोघं, साची स्मित, त्यांच्याबरोबर. दुपारपासून आता घरी तर चहा करायला लागले. म्हणलं चहा ठेवावं, ते देऊन येईन तर काय पत्ता नाही. आमची आरोही कशी शिवणकाम करते नक्की बघा बरं का. हाय कर का आरोही. <laughs> लय नाद आहे क्राफ्टिंगचा आणि ह्याचा आणि त्याचा, लय नाद आहे तिला. पाऊस पडतोय, थंडी थोडं आता हे झाले ना. 2 दिवस सर्दीने आमचा व्हिडिओ पण काही काढायला भेटलं नाही, काय नाही. आता म्हणलं आज तरी चला काढावंच म्हणलं व्हिडिओ. चहा करायला उठायला लागली तर म्हणलं चला एक व्हिडिओ काढू आरोहीचा, मग चहा करायला ठेवावं. अनमोल आत्ता आला, जेवला. आरोही का दूध आरोहीला प्यायला दिलं तर नको म्हणली, मम्मी मला नाही प्यायचं दूध. गरम करून ठेवलं तर धर ग दूध पी, ए दूध पी तर गरम थंड झाले थोडंसं गरम आहे, पिऊन टाक. चहासाठी मी दुसरं तापवलं. कुठं गेलं दूध? चहासाठी दुसरे तिचं होतं प्यायचं, प्यायलाच तयार. चहा ठेवते. 2 बटाटे उकडलेत मी, जरा काम आहे करायचं छोटं थोडंसं कापून.